नमस्कार. खूप साऱ्या लोकांचा प्रश्न असतो की कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे, पण या प्रश्नाचं उत्तर एका लाईनमध्ये नाही देऊ शकत, कारण प्रत्येकाची फायनान्शियल कंडिशन वेगवेगळी असते, प्रत्येकाचे फायनान्शियल गोल्स वेगवेगळे असतात आणि प्रत्येकाची रिस्क घेण्याची क्षमतासुद्धा वेगवेगळी असते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर एका लाईनमध्ये नाही देऊ शकत. पण आज आपण बघणार आहोत की जर समजा कोणी लार्ज कॅप म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली, कोणी मिड कॅप फंडमध्ये केली किंवा कोणी स्मॉल कॅप म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली तर कोणाला किती रिटर्न्स भेटू शकतात हे आज आपण बघणार आहोत. चला तर आता आपण गुगलवरती large cap mutual fund search करूया. Large cap mutual funds. तर आता आपल्यासमोर मनी कंट्रोलची वेबसाईट आहे, तर ही मनी कंट्रोलची वेबसाईट आपण ओपन करूयात. तर वेबसाईट ओपन झाली आहे, एक सेकंड. तर इथं आपल्यासमोर फंडची नावं आहेत, U T I large cap, U हे D S P top hundred, sorry थोडंसं खाली आहे, Mirae Asset, Aditya Birla Sun Life, Canara Robeco blue chip equity fund, I C I C आयचा फंड आहे, मोतीलाल ओसवालचा फंड आहे, इडलवाईजचा आहे. तर हे असे लार्ज कॅपचे एवढे फंड आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही आता ए यू एम बघू शकता. ए यू एम म्हणजे अंडर ॲसेट मॅनेजमेंट, की किती पैसे लोकांनी इथं इन्व्हेस्ट केले आहे. तर यामध्ये बाराशे तीन करोड आहेत. हा यू टी आयचा जो large cap fund आहे याच्यामध्ये तेरा हजार पाचशे चौऱ्याण्णव करोड रुपये लोकांनी इन्व्हेस्ट केले आहे. आणि आता आपण समोर याचे रिटर्न्स बघूयात. तर लार्ज कॅप कॅटेगरीमध्ये एका वर्षामध्ये तेहतीस टक्के, कुठे एकवीस टक्के भेटलेले आहेत, कुठे तीन वर्षामध्ये चौदा पर्सेंट रिटर्न भेटले आहेत आणि पाच वर्षामध्ये वीस पर्सेंट रिटर्न भेटलेले आहेत आणि दहा वर्षामध्ये चौदा पर्सेंट रिटर्न आहेत. कुठे चौदा पर्सेंट आहे, कुठे बारा पर्सेंट आहे, कुठे चौदा पर्सेंट, पंधरा, पंधरा पॉईंट चौऱ्याण्णव पर्सेंट, पंधरा पॉईंट त्रेसष्ट पर्सेंट. तर असे पंधरा, चौदा, तेरा पर्सेंट रिटर्न्स लार्ज कॅप कॅटेगरीमध्ये भेटलेले आहेत. तर आपण असं ॲव्हरेज मानू शकतो की लार्ज कॅप म्युच्युअल फंडमध्ये तेरा पर्सेंट रिटर्न हे भेटू शकतात. तर आता आपण एस आय पी कॅल्क्युलेटरवर जाऊया. जर समजा ॲव्हरेज रिटर्न आपल्याला तेरा पर्सेंट भेटत असतील तर दहा हजार रुपयाची एस आय पी केली तर किती पैसे बनू शकतात? तर आपण बघूया, तेरा पर्सेंटने दहा हजार रुपयाची जर एस आय पी केली मंथली तर दहा वर्षामध्ये त्याचे बनतील चोवीस लाख रुपये. जर हीच दहा हजार रुपयाची एस आय पी कंटिन्यू केली पंधरा वर्षे तर त्याचे पैसे बनतील पंचावन्न लाख रुपये आणि वीस वर्षामध्ये पैसे बनतील एक पॉईंट चौदा करोड रुपये. पण एस आय पीऐवजी जर समजा कोणी दहा लाख रुपयाची लमसम केली याच लार्ज कॅप म्युच्युअल फंडमध्ये तेरा पर्सेंट रिटर्ननी तर किती पैसे बनू शकतात? तर दहा वर्षामध्ये बनतील तेहतीस लाख रुपये, पंधरा वर्षामध्ये बनतील बासष्ट लाख रुपये आणि वीस वर्षामध्ये बनतील एक पॉईंट पंधरा करोड रुपये. दहा लाखची लमसम अमाऊंट एकदाच ॲड केली तर. आता आपण बघूया जर समजा कोणी मिड कॅप म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर त्या व्यक्तीला किती रिटर्न्स भेटू शकतात. तर आपण मिड कॅप mutual funds असं गुगलवर सर्च केलेलं आहे. तर आता आपल्यासमोर मनी कंट्रोलची वेबसाईट आहे, आपण या मनी कंट्रोलच्या वेबसाईटला ओपन करूया. तर वेबसाईट ओपन होत आहे, एक सेकंड.
ॲड आली तर वेबसाईट ओपन झाली आहे. एक सेकंड थांबा. तर आता आपल्याला इथं मिड कॅप म्युच्युअल फंडचे नावं दिसत आहे. हे टाटा मिड कॅप फंड आहे. अजून एक second, Sundaram mid cap fund आहे, U T I mid cap fund आहे, S B I Magnum mid cap fund आहे, मोतीलाल ओसवालचा आहे, कॅनरा रोबेको आहे. तर एवढे सगळे मिड कॅप फंडचे आपल्याला इथं नावं दिसत आहेत. तर इथला जो A U M under asset management आहे म्युच्युअल फंडमध्ये, तर टाटा मिड कॅप ग्रोथ फंडमध्ये चार हजार चारशे सहासष्ट करोड रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत. सुंदरम मिड कॅपमध्ये बारा हजार चारशे पासष्ट रुपये इन्व्हेस्ट केलेले आहे. तर अशा याचा ए यू एम आहे जो की तुम्ही गुगलवर जाऊन बघू शकता. तर आता आपण याचे जर रिटर्न्स बघितले तर मिड कॅप फंड कॅटेगरीमध्ये एका वर्षामध्ये चौपन्न पर्सेंट रिटर्न भेटलेले आहेत, दोन वर्षामध्ये अडतीस पर्सेंट आहे, तीन वर्षामध्ये सत्तावीस पर्सेंट आहेत आणि पाच वर्षामध्ये जसं आपण बघतोय एकोणतीस पर्सेंट, सत्तावीस पर्सेंट, तीस पर्सेंट असे रिटर्न भेटले आहेत. पण जर आपण समजा दहा वर्षामध्ये बघितलं तर दहा वर्षामध्ये रिटर्न दाखवते इथे वीस पर्सेंट, अठरा पर्सेंट, बावीस पर्सेंट, एकोणावीस पर्सेंट असे रिटर्न दहा वर्षामध्ये मिड कॅप कॅटेगरीमध्ये भेटलेले आहे. पण आपण कमीत कमी पकडून चालूया की जर समजा दहा अठरा पर्सेंट वीस पर्सेंट रिटर्न नाही भेटले, जर समजा सोळा पर्सेंट जरी रिटर्न भेटले तर आपले किती पैसे बनू शकतात. तर आता हे तुम्ही स्क्रीनवर एस आय पी कॅल्क्युलेटर बघताय. जर समजा कोणी इथंही दहा हजार रुपयाची एस आय पी केली तर किती पैसे बनू शकतात. तर दहा वर्षामध्ये बनेल सोळा पर्सेंटनी एकोणतीस लाख रुपये, पंधरा वर्षामध्ये बनतील चौऱ्याहत्तर लाख रुपये आणि वीस वर्षामध्ये बनतील एक पॉईंट चौऱ्याहत्तर करोड रुपये, म्हणजे पावणे दोन करोड रुपये बनतील दहा हजार रुपयाच्या एस आय पीने मिड कॅप कॅटेगरीमध्ये जर सोळा पर्सेंट रिटर्न भेटले तर. जर समजा याच फंडमध्ये कोणी दहा लाख रुपयाची लमसम ॲड केली, एकदाच पैसे इन्व्हेस्ट केले तर किती पैसे बनू शकतात. तर दहा लाख रुपये लमसम इन्व्हेस्टमेंट, सोळा पर्सेंट इंटरेस्ट आणि दहा वर्षामध्ये त्याचे पैसे बनतील चौवेचाळीस लाख रुपये आणि पंधरा वर्षामध्ये बनतील ब्याण्णव लाख रुपये आणि वीस वर्षामध्ये बनतील एक पॉईंट चौऱ्याण्णव करोड, म्हणजे जवळपास दोन करोड रुपये. चला तर आता आपण स्मॉल कॅप mutual funds बघूयात. तर आता आपली मनी कंट्रोलची वेबसाईट ओपन करूयात. एक सेकंड थांबा. तर वेबसाईट ओपन झालेली आहेत. तर आता आपण इथं स्मॉल कॅप mutual funds बघणार आहोत. तर जसं की तुम्ही स्मॉल कॅप म्युच्युअल फंडचे नावं बघताय, I C I C I Prudential, एक second, I C I C I Prudential small cap mutual fund, Edelweiss small cap mutual fund, Bandhan small cap fund, H D F C small cap mutual fund. तर हे स्मॉल कॅप mutual funds आहेत. जर आपण याचा ए यू एम बघितला तर I C I C I Prudential small cap फंडमध्ये आठ हजार सातशे एकोणसत्तर करोड रुपये लोकांनी इन्व्हेस्ट केलेले आहे.
H D F C small cap mutual फंडमध्ये तेहतीस हजार एकशे एक्क्याऐंशी करोड रुपये लोकांनी इन्व्हेस्ट केले आहे. तर तुम्ही गुगलवर जाऊन बघू शकता की ए यू एम कोणता आहे, कसे फंड आहे, काय फंडचे नाव आहेत, किती ए यू एम आहे. तर आता आपण बघूया की याचे रिटर्न्स किती आहे. तर स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये एका वर्षाचे रिटर्न्स, सध्या एक वर्षापासून मार्केट खूप अप जात आहे, वरती जात आहे, तर त्यामुळे रिटर्न्स थोडे जास्त दिसत आहेत. त्रेचाळीस पर्सेंट, चौऱ्याहत्तर पर्सेंट, सदोतीस पर्सेंट असं एका वर्षामध्ये रिटर्न आहे. दोन वर्षामध्ये बत्तीस पर्सेंट रिटर्न आहेत, तीन वर्षामध्ये पंचवीस पर्सेंट आणि पाच वर्षामध्ये बत्तीस पर्सेंट हे रिटर्न दाखवते. आता जर समजा आपण दहा वर्षामध्ये बघितलं तर दहा वर्षामध्ये रिटर्न म्युच्युअल फंडचे पंचवीस पर्सेंट, चोवीस पर्सेंट, बावीस पर्सेंट असे बावीस, एकवीस, वीस पर्सेंट, अठरा पर्सेंट, सत काही फंडनी सतरा पर्सेंट दिलेले आहे. तर आता जर समजा आपण ॲव्हरेज अठरा पर्सेंट पकडलं, जर समजा स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये जर समजा आपला अठरा पर्सेंट रिटर्न भेटले तर किती पैसे बनू शकतात हे आपण बघूयात. तर हेच इथं पण सुद्धा आपण दहा हजार रुपयाची जर एस आय पी केली तर किती पैसे बनू शकतात हे आपण बघणार आहोत. तर अठरा पर्सेंट रिटर्ननी दहा वर्षामध्ये बनतील तेहतीस लाख रुपये, पंधरा वर्षामध्ये बनतील एक्क्याण्णव लाख रुपये आणि वीस वर्षामध्ये बनतील दोन पॉईंट चौतीस करोड रुपये. जर याच स्मॉल कॅप फंडमध्ये जर समजा कोणी दहा लाख रुपये एकदाच इन्व्हेस्ट केली, लमसम केली तर किती पैसे बनू शकतात? तर दहा वर्षामध्ये बनतील बावन्न लाख रुपये, पंधरा वर्षामध्ये बनतील एक पॉईंट एकोणावीस करोड आणि वीस वर्षामध्ये बनतील दोन पॉईंट त्र्याहत्तर करोड रुपये. तर एवढा फरक पडतो म्युच्युअल फंड्समध्ये. दोन तीन पर्सेंट जरी रिटर्न वाढले ना तरी आपल्या अमाऊंटमध्ये खूप मोठा फरक पडतो. जसं की आपण अगोदर बघितलं, स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये सर्वात जास्त रिटर्न्स भेटू शकतात. पण म्हणून काय आपण सगळे पैसे आपले स्मॉल कॅप कॅटेगरीमध्येच टाकून द्यायचे तर नाही. हे तुम्हाला तुमच्या फायनान्शियल कंडिशननुसार, तुमची फायनान्शियल गोल्स काय, तुम्हाला पैशाची किती गरज आहे, किती वर्षानंतर तुम्हाला पैसे परत लागणार आहे किंवा तुम्ही किती रिस्क घेऊ शकता यानुसार तुम्हाला ठरवावं लागेल. एखादा व्यक्ती असू शकतो तो म्हणेल मी लार्ज कॅपमध्ये तीस पर्सेंट पैसे इन्व्हेस्ट करतो, मिड कॅपमध्ये तीस पर्सेंट आणि बाकी चाळीस पर्सेंट मी स्मॉल कॅपमध्ये कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्ट करतो. याच्या व्यतिरिक्त अजून एखादा माणूस असू शकतो जो म्हणेल मी मिड कॅपमध्ये आणि लार्ज कॅपमध्ये चाळीस चाळीस पर्सेंट इन्व्हेस्ट करेल आणि बाकी वीस टक्के स्मॉल कॅप mutual fund कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्ट करेल. अजून तिसरा एखादा व्यक्ती असू शकतो जो म्हणेल मी लार्ज कॅपमध्ये फक्त दहा टक्के इन्व्हेस्ट करेल, मिड कॅपमध्ये चाळीस टक्के आणि लार्ज कॅपमध्ये पन्नास टक्के इन्व्हेस्टमेंट करेल. मला लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायची म्हणून मी स्मॉल कॅपमध्ये ज़्यादा इन्व्हेस्ट करेन आणि मी रिस्कसुद्धा घेऊ शकतो. तर हे प्रत्येकजण जे त्याच्या रिस्क टेकिंग ॲबिलिटीनुसार ठरवू शकतो. जर तुम्हाला नाही कळालं तर तुम्ही एखाद्या फायनान्शियल ॲडवायझरची मदतसुद्धा घेऊ शकता आणि योग्य ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर समजा तुम्ही गुंतवणूक केली आणि एक करोड रुपयाची अमाऊंट तुमच्याकडे बनली. जर एक करोड रुपये तुमच्याकडे असेल तर तुम्ही यामधून एस डब्ल्यू पीसुद्धा चालू करू शकता. जर तुम्ही एक करोडमधून साठ हजार रुपये प्रत्येक महिन्याला विड्रॉ केले, एस डब्ल्यू पी केली आणि असं तुम्ही पन्नास वर्षापर्यंत करत राहिले, प्रत्येक महिन्याला साठ साठ हजार रुपये काढत राहिले, तरी पण तुमच्याकडे किती पैसे बाकी राहतील तुम्हाला माहिती आहे?
तर पन्नास वर्षे जर साठ साठ हजार रुपये महिना काढला तरीसुद्धा पन्नास वर्षानंतर एक करोडचे तुमच्याकडे पैसे बाकी राहतील एकशे चोपन्न करोड अठ्ठ्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये तुमच्याकडं बाकी राहतील. म्हणजे तुम्ही इन्व्हेस्ट केले एक करोड रुपये, त्यातून पैसे विड्रॉ केले तरीसुद्धा तुमच्याकडे एकशे चोपन्न करोड रुपये बाकी राहतील. तर ही पॉवर आहे कंपाऊंडिंगची. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. खूप खूप धन्यवाद.